जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आज महत्वाचा व्हिडिओ आहे, कारण पोलीस भरती दोन हजार पंचवीस ज्याची सर्वच मुलं वाट बघताय त्याबद्दल अपडेट आलेली आहे. सोबतच फक्त मुंबईमध्ये पाच हजार पाचशे जागा आहेत, बाकीच्या जिल्ह्यामध्ये जागा किती असतील, जाहिरात कधीपर्यंत येऊ शकतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकंदरीत किती पदांची पुन्हा एकदा राज्यामध्ये मोठी पोलीस भरती होऊ शकते याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा मित्रांनो, पोलीस भरती आहे आणि या पोलीस भरतीमध्ये दरवर्षी जागाही भरपूर असतात आणि या जागेसाठी लाखो तरुण मैदानामध्ये उतरतात देखील आणि अनेक तरुण या भरतीमध्ये सक्सेस देखील होतात. मागच्याच वर्षी दोन हजार जवळपास सतरा हजार पदांची जी काही पोलीस भरती चालू आहे ती सुद्धा अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. मुंबईचा रिझल्ट लागलेला आहे आणि एकंदरीत आता लवकरच त्यांचे कागदपत्र तपासणी देखील होऊन जातील. ठीक आहे, आज तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करायची कमीत कमी वेळेमध्ये, स्क्रीनवर जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा. पोलीस भरतीची जबरदस्त तयारी आम्ही करून घेत आहोत मुलांकडून. आमची मेहनत आहे, मुलांचीही मेहनत आहे आणि तुम्हाला जर येऊन मेहनत करायची असेल आणि तयारी करायची असेल तर तुम्ही बिंदास Umang Career Academy मध्ये या ठिकाणी प्रवेश घ्या. लेखीला, मैदानीला, तसेच आता मुलांची आणि मुलींची सेपरेट हॉस्टेल देखील उपलब्ध आहेत, त्याच्यासाठी तुम्ही तयारी करू शकतात. आणि नाहीच काही तुम्हाला जमलं तर तुमच्यासाठी ऑनलाईन बॅच देखील अवेलेबल आहे, तुम्ही त्या ठिकाणी होऊन सुद्धा जॉईन करू शकतात. मग आज जे काही महत्वाचा आपला विषय आहे तो म्हणजे पोलीस भरतीमध्ये. बघा मित्रांनो, पोलीस भरती निघणार आहे तर शंभर टक्के आहे, तुम्हाला पण माहिती आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस ची आणि महाराष्ट्रातील ही सर आणखी एक मोठी भरती आपल्याला पाहायला याच वर्षी मिळणार आहे. आता जर एकट्या मुंबईमध्ये आपण बघितलं तर चालक आणि शिपाई हे दोनच मिळून जवळपास साडेपाच हजार पेक्षा जास्त मुलं याच ठिकाणी आहेत. मग विचार करा, मागच्या वर्षी सतरा हजार पदांची पोलीस भरती होती, त्यामध्ये मुंबईला फक्त तीन हजार दोन अडीच तीन हजार पर्यंत जागा मिळाल्या होत्या आणि येणाऱ्या भरतीमध्ये जवळपास साडेपाच हजार जागा मिळणार आहेत. म्हणजेच पोलीस भरती किती मोठी असणार आहे याचा विचार तुम्ही करू शकता. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सर्वात मोठी पोलीस भरती आहे आणि विशेषतः म्हणजे पोलीस भरती दहा हजार पदांसाठी राबवणार, अनेक दिवसापासून आपण बघतोय की दहा हजार पदांसाठी राबवणार म्हणून यासाठी मुलांनी निवेदन दिलेत आणि कमीत कमी पोलीस भरती ही पंधरा हजार पदांची निघावी.
किंवा काढावी अशी मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन दिलेले आहेत. आणि त्याच्यावरती मुख्यमंत्री साहेब देखील म्हटले की सकारात्मक विचार होईल आणि नक्कीच मुलांना आम्ही निराशा नाही करणार. याचा अर्थ मित्रांनो, येणाऱ्या काळात मध्ये सुद्धा सर्वात मोठी पोलीस भरती आपल्याला पाहायला मिळणार. भरोसा नाही, पंधरा हजार निघते का वीस हजार पण निघू शकतात, कारण ही जी पोलीस भरती निघणार आहे ही पोलीस भरती लोकसंख्येनुसार निघणार आहे आणि लोकसंख्येनुसार पोलीस बळ मनुष्यबळांची सध्या तरी आवश्यकता आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये दोन हजार लोकांच्या मागे एक पोलीस असतो आहे सध्याच्या कंडिशनला. ऍक्च्युअल मध्ये अडीचशे लोकांच्या मागे एक पोलीस पाहिजे असतं, परंतु दोन हजार अकरा पासून आतापर्यंत लोकसंख्येची गणना झालेली नाहीये, त्यामुळे अनेक अडचणी आहेत. आणि त्याच पार्श्वभूमीवरती येणारा नाशिकमध्ये कुंभमेळा आहे आणि यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता शंभर टक्के असणार आहे. बाहेरच्या फोर्सेसवरती किंवा बाहेरच्या पोलिसांवरती शंभर टक्के विश्वास ठेवून तर चालणार नाही, बाकीचे सगळं काम आपल्यालाच करायचं आहे. सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, येणाऱ्या काळ हा तुमचा आहे, सर्वात मोठी पदांची पोलीस भरती निघणार आहे. मग यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे, यासाठी तुम्हाला मैदान तयार करायचं आहे, स्वतःला तयार करायचं आहे. लक्षात ठेवा, संधी आपल्याला आयुष्यामध्ये मिळत असतात, परंतु त्या संधीचा आपल्याला सोनं करता यायला पाहिजे. मागच्या वर्षी एक एक दोन दोन तुम्ही मार्काने राहिला असाल, परंतु हरकत नाही मित्रांनो, या वर्षी मारा, हे चान्स आहे. हरलात म्हणून रडत बसू नका, आणखी जोशाने उठा आणि ज्या चुका तुम्ही मागच्या भरतीमध्ये तुम्ही केलात ती चूक तुम्हाला करता कामा नये. लेखी परीक्षा असेल किंवा मैदानी चाचणी असेल, आपल्याला एक एक मार्क कुठून मिळवता येतील यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो, एक एक मार्क कसा मिळवायचा यासाठी संपूर्ण बारा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. ज्या लोकांनी बघितलं असेल त्यांना शंभर टक्के त्यांनी प्लॅनिंग केलेलं असणार की येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये आपण ते म्हणजे मुलं काही करून लागतील आणि त्यासाठी त्यांना प्रयत्न करणार आहे. बघा, सिच्युएशन कशी असू द्या, सिच्युएशन कशी असू द्या, मुलांचं ग्राउंड टॉप मध्ये मारतच. मागच्या वर्षी भर पावसामध्ये ग्राउंड झाले, पण मुलांनी मारलेच ना, टॉपर मुलं आहेच ना. आणि जर मुलांनी एवढं चांगलं ग्राउंड मारलं नसतं, ऑब्विसली मेरिट ग्राउंडची कमी लागली असती. पण मागच्या वर्षी बघितलं आपण, मेरिट पण जबरदस्त लागली, कारण मुलंही जबरदस्त आहेत. तुम्ही असं समजू नका की मी प्रॅक्टिस करत नाही याचा अर्थ सर्वच प्रॅक्टिस करत नसते, नाही, पोरं आहेत. मागचे पोरं कधी तुमच्या पुढे निघून जाणार नाही, तुम्हाला कळणार नाही. ही रियालिटी आहे. जे बिचारे मुलं पाच पाच सहा सहा वर्षापासून भरती करत आहेत ते मुलं राहून गेले त्या वर्षी पण, आणि ज्यांची पहिली पहिली भरती होती ते सुद्धा सिलेक्शन झालेले आहेत. चालू भरतीचा अनुभव आहे. त्यामुळे आपल्याला थोडंफार येत आहे तर आपण आपल्याला स्वतःला लय हुशार समजू नका, दुसऱ्यांना ज्ञान पाजत बसू नका. खरंच सांगतो, जोपर्यंत तुम्ही सक्सेस होत नाही तोपर्यंत तो रस्ता सोडू नका.
काय होतं, काय मुलांना थोडेफार अभ्यासामध्ये हुशार असतात, ग्राउंडमध्ये हुशार असतात, मग ते स्वतःला शाणे समजतात, अरे मग तर मास्तर लोकांनाच काही येत नाही, जे काही येतं आम्हालाच येतं. आणि तेच मुलांना गायडन्स करणं, ग्राउंड करणं, त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी, त्यांच्या बडाया मारणं या काम चालू होतात. आणि भरती निघते, ज्याला त्यांनी सांगितलं तो पोरका भरती होऊन जातो, पण हाच भाऊ राहून जातो. त्यामुळे एडे बनून पेढे खा. कितीही हुशार असला तर स्वतःला समजा की मला काहीच येत नाही. शून्यापासून परत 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 ती गोष्ट करा. प्रत्येक पेपर हा तुमचा नव्वद पंच्याण्णव मार्काचा पेपर निघाला पाहिजे. आणि प्रत्येक ग्राउंड कधीही पण तुम्हाला मारायला लावलं, बेचाळीस ते चौवेचाळीसच्या खाली तुमचं ग्राउंड आला नाही पाहिजे. या गोष्टींकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, बाकीच्या गोष्टींकडे नका लक्ष देऊ. दुसऱ्याला ज्ञान पाजत बसू नका. दुसऱ्याला ज्ञान पाजणारे अजून सुद्धा राहिलेले आहेत. ही रिअल कंडिशन आहे. एक विद्यार्थी माझ्याकडे मागे आला होता, सर म्हणे आमचा बावीस पोरांचा ग्रुप होता आणि त्या बावीस पोरांचा ग्राउंड मी घेत होतो आणि बावीस पैकी बारा पोरं लागले. अरे व्हेरी गुड, खूप छान, पण मीच राहून गेलो. व्हेरी गुड, का राहून गेला? सर मला अभ्यासाला वेळ नाही भेटला किंवा मी अभ्यास पाहिजे तसं केला नाही. या गोष्टी घडतात, या गोष्टी तुमच्या बरोबर पण घडू शकतात. काय असतं, दुसऱ्यांचं लक्ष देणं काही गरज नाही ना रे. तुम्ही प्रॉपर तेच काम करणार आहे का? तुम्ही प्रॉपर शिकवायचंच काम करणार आहे का? तुम्ही प्रॉपर मुलांचं मैदानीच घेणार आहे का? किंवा तुम्ही प्रॉपर मुलांना एक टीचर म्हणून त्यांच्यासमोर उभं राहणार आहात का? नाही. तुमचं स्वप्न काय आहे? पोलीस होणं. ज्यावेळेस तुमचं स्वप्न पोलीस होणं नसेल त्यावेळेस बिनधास्त तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरा, welcome. हजारो लाखो लोक उतरतायत, तुम्ही पण उतरू शकतात. पण जोपर्यंत तुम्हाला सक्सेस मिळत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत स्वार्थी बना, स्वतःचाच विचार करा, दुसऱ्याचा विचार करू नका. आणि आपला हा जो वाक्य आहे, स्वतःचाच विचार करायचा, दुसऱ्यांचा विचार करायचा नाही, हा नोट करून द्या आणि स्वतःचा फायद्याचा विचार करा आणि येणाऱ्या पोलीसमध्ये भरतीमध्ये पोलीस व्हा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर पटापट आपल्या मित्र मैत्रिणींमध्ये शेअर करा. महत्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. असं कोणी बोलत नाही, मी एकटाच बोलतो. स्वार्थी बना, स्वतःचं साध्य करा, स्वतःला सिद्ध करा, त्यासाठी प्रयत्न करा. एडे बनून राहा, शाणे बनू नका. कारण ए एडे लोकच इतिहास रचतात हे तुम्हाला सर्वांना वेगळं सांगायला नको. कधीच शाणा लोकांनी इतिहास रचलेला नाहीये किंवा इतिहास बनवलेला नाहीये. तुम्हाला इतिहास बनवायचा असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, एड्याचा सोंग घेऊन फिरावा लागेल, तेव्हाच तुम्ही करू शकतात. आलं लक्षात? I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. आणि मित्रांनो, ऑनलाईनचे जे विद्यार्थी, ऑनलाईन जे काही विद्यार्थी बॅच लावणार आहे त्यांच्या माहितीसाठी सांगतो, एक परफेक्ट त्यांचं ग्राउंडचं नियोजन, त्यांचं अभ्यासाचं नियोजन आणि त्यांचं देखील परत पण आठवड्यातून दोन दोन वेळा आम्ही पेपर घेणार आहोत. त्यामुळे ऑनलाईन सुद्धा फक्त एक हजार रुपये भरून तुम्ही वर्षभराची बॅच जॉईन करू शकतात.
त्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची जोरदार सुरुवात करा. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, तयारीला लागा.